ही तिथली वस्तुस्थिती आहे. आज या सभेच्या माध्यमातून मला एकच सांगायचंय साहेब, जेव्हा अर्चनाताईंना चोरलेल्या गधाळाची उमेदवारी जाहीर झाली, त्या भगवंताच्या मैदानावर आल्या. त्यांना पत्रकारानं प्रश्न विचारला, ताई तुम्ही आता राष्ट्रवादी वाढवणार का? त्या म्हणल्या, मी कशाला माय वाढवू, म्हणल्या माझा नवरा भारतीय जनता पार्टीत आहे. आज दादानं तर कपाळातच धोंडा आणून घेतला असेल. ही अवस्था. आता त्याच्या पुढचं पोरग साहेब फक्त अंगानं वाढले, त्याला बुद्धी काय वाढली नाही. अंगानंच वाढले, बुद्धी वाढलीच नाही. ती काय म्हणतोय, ती काय म्हणतोय, आमच्या रक्तात राष्ट्रवादी, हृदयात भाजप. साहेब लेकराचा दोष नाही, लेकराचा दोष नाही. आता त्याचा पप्पा कोणत्या पक्षात आहे आणि मम्मी कोणत्या पक्षात आहे? आता लेकराचा कसा दोष साहेब? ही केमिकल लोचा होणं साहजिक आहे. मम्मी एका पक्षात, पप्पा एका पक्षात, म्हणून त्यानं भाषण केलं ते योग्य आहे. फक्त मी त्यांना एवढंच म्हणलं की आपल्या आईवडिलाचा आदर्श घेऊन मल्हार दादा तुम्ही तुमचं भाषण थोडं पुढे वाढवा. आता तुमची किडनी लिव्हर शिल्लक आहे, तर किडनीत काय करा, शिंदे गट घाला आणि लिव्हर मध्ये मनसे घाला, म्हणजे तुमच्या आईबाबासारखं उद्या सकाळी उठून कोणत्या बी पक्षात जायला रिकामं तुम्ही. काय समर्थन करता, काय बोलता? स्वतःच्या स्वार्थासाठी वाटल तसे कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलायचे आणि त्याचं समर्थन करायचं. बांधवानो, ह्याचा हिशोब आता तुम्ही करणं गरजेचं आहे. करचाल का नाही? कोणत्या का पक्षात जा, कसं का होना, पण लढव कोण? तूच. ह्या पद्धतीची ही माणसं आहेत. आता फक्त एक शेवटचं तुम्हाला दाखवणार आहे साहेब. परवा त्यांची